तर हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघत असाल, आता आम्ही ट्रॅफिकमधून चाललेलो आहोत. तर ट्रॅफिक मेन रोडवरची आहे.
असाल किती गर्दी आहे आणि ट्रॅफिकही खूप आहे. मोटरसायकल, मोठ्या गाड्या, वाहने. तर गाड्यांमुळे एवढी ट्रॅफिक झालेली आहे की अक्षरशः थांबावं लागत आहे. तर इकडनं बघा, तिकडनं मोटरसायकली, इकडनं गाड्या, मोटरसायकलवाले मध्येच रस्ता करून जातात. परत त्यामध्ये लोक ये जा करत आहे रोडवरनं. तर रोडच्या मध्ये पायी पायी येणारे आणि पैदल चालणारे लोक मध्येच घुसून जात आहे. त्याच्यामुळे ही गाड्यांना थांबावं लागत आहे, कारण इकडनं मोठ्या ट्रक वगैरे आणि इकडनं छोट्या गाड्या आणि मध्येच मोटरसायकली, याच्यामुळे भरपूर ट्रॅफिक जाम होऊन जाते आहे. आणि त्यामध्ये सिंगल रोड, कारण तिकडच्या रोडाचे बांधकाम आता चालू आहे, त्यामुळे सिंगल रस्ता असल्यामुळे एका सूळने सर्व वाहने ये जा करीत आहे. त्यामुळे भरपूर अशी ट्रॅफिक होत आहे आणि प्रत्येकाला खूप अडचण येत आहे. तर हळूहळू आता ट्रॅफिक कमी कमी होत जात आहे. तर बघा, आता आम्ही ट्रॅफिकमधून थोडं निघालेलो आहे. तर आता इकडच्या साईडने खूप ट्रॅफिक जाम झालेली आहे, तर ती पण हळूहळू येत आहेत. तर हे बघा, आता हळूहळू ट्रॅफिक क्लिअर होत आहे. तर इकडचा एक बाजूचा रोड क्लिअर झाला आहे आणि इकडनं बघा, दुसऱ्या बाजूच्या रोडकडे खूप गर्दी आहे, कारण आम्ही आता चौफुलीमध्ये आलेलो आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.